नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 7 जानेवारी 2024. 2024 या नवीन वर्षातील पहिलीच एकादशी आहे. ही एकादशी सफला एकादशी या नावाने ओळखली जाते. सफला म्हणजे सर्व मनोकामना पूर्ण करणारी, इच्छा पूर्ण करणारी ही एकादशी आहे. जर आपण या एकादशीला व्रत केलं आणि यासोबतच काही उपाय केला तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व अडचणी दूर होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला चण्याची डाळ अशा ठिकाणी अर्पण करायची आहे, यामुळे सर्व अडचणीतून मार्ग मिळेल आणि फक्त एक दिवसामध्ये कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. यासोबतच आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय आपल्याला करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि या इच्छा आपण प्रयत्न करूनही पूर्ण होत नाही. कारण आपण प्रयत्न तर करतो परंतु आपल्या प्रयत्नांना आपल्या नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणूनच आपले हे प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होती नाही. अगदी त्याचप्रमाणे आयुष्यात अनेक अडचणी असतात. या अडचणी आपण दूर करण्याचा प्रयत्न करत असतो. नेहमी वाटतं की या अडचणी आज संपतील, उद्या संपतील, परंतु अडचणी या काही संपत नाही. यासाठी या सफला एकादशीच्या दिवशी आपण काही उपाय केले आणि व्रत केले तर नक्कीच आपल्या सगळ्या अडचणी दूर होतात असं म्हणतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. हा तांब्याचा कलश तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामधूनच भरून घ्यायचा आहे. जे आपण पिण्याचं पाणी वापरतो तेच घ्यायचं आहे. कुठल्याही बेसिंगचं वगैरे पाणी तुम्हाला घ्यायचं नाही. यानंतर ना या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यासोबतच तुम्हाला बघा 7 चण्याची जी डाळ असते तर 7 तुम्हाला चण्याच्या डाळ घ्यायची आहे. या डाळीसुद्धा तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक अगरबत्ती घ्यायची आहे. शक्य झालं तर एक तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही लावून घेतला तरीही चालेल. नाही शक्य झालं तर एक अगरबत्ती घ्यायची आहे आणि तुम्हाला हे पाणी घेऊन तुम्हाला केळीच्या झाडापाशी जायचं आहे.
आणि हे पाणी तुम्हाला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि तिथे खाली बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्या झाडाचा तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचा वास या केळीच्या झाडामध्ये असतो आणि जर आपण त्यांची या दिवशी सेवा केली आणि उपाय केले तर ते निश्चित आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. यामुळे आपल्याला हे पाणी तिथे अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड नसेल तर तुम्हाला हे पाणी घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला, तुम्ही पुरुष असतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आणि हे पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर मनोभावेने आपल्याला तिथे बसून भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहेत आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय हा एकादशीच्या दिवशी करण्यासाठी मानला जातो. यामुळे तुम्ही नक्की करून पहा, निश्चित तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग देखील मिळेल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय नक्की करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.